सगळे उपयोजित लेखन, निबंध, व्याकरण सगळं मला लिहावं लागतं आणि तरी बोंबलत महाराष्ट्रात मी फिरतो हे सगळं करून. हां, तर गंमत अशी की खरं आहे की गालासाहेबांचं, गाला आहेत ते, ते एस एस सी पास आहेत आणि त्यांनी एवढा मोठा व्यवसाय केला. आणि ते माझ्याकडे काय येतात याचं कारण सांगतो तुम्हाला. एकदा मी त्यांना कुसुमाग्रजांकडे घेऊन गेलो होतो. कुसुमाग्रजांकडनं पुस्तक त्यांना हवं होतं आणि कुसुमाग्रजांना आमचं फारच जवळचं कुसुमाग्रज म्हणजे मी नेहमी असं म्हणतो की जसा पंढरीला वारकऱ्यांचा विठ्ठल सावळा हा पंढरीला आहे, तसा कवींचा आमचा विठ्ठल होता गोरा, त्याचं नाव कुसुमाग्रज, तो नाशिकला होता. तर तिथे आम्ही जायचो. तर म्हटले ठीक आहे आपण जाऊया. आणि मग कुसुमाग्रजांच्या इथे आम्ही गेलो आणि त्याने त्यांनी एक बालकवितेचं पुस्तक लिहिलं आहे, प्रत्येक अक्षरावर एक कविता लिहिली आहे बरं का कुसुमाग्रजांनी. ते मला पुस्तक दिलं आणि मी ते नवनीतला दिलं. आणि त्यांनी काय केलं असेल मला सांगा, नवनीत ते गाला शेठ ते म्हणाले रॉयल्टी किती देऊ, ते काय म्हणाले माहीत आहे, काही नको म्हणाले, माझ्या कुसुमाग्रज प्रतिष्ठानला फक्त सांभाळा. एवढं कवीचं हृदय एवढं मोठं असतं ना. आता आता नुसतं कोण ते नट नट्या कविता म्हणतात ते केवढं मानधन घेतात, काहीच करत नाही बाकीचं. हां तसं. तर ही गंमत आहे. आणि म्हणून गाला यायचे आणि खरंच आहे ते माझ्या घरी चहा करायचे आणि माझ्या बायकोला आणि मला आणि माझा एक मुलगा आहे त्याला पाजायचे चहा, इतकं त्यांचं ते हे होतं. म्हणून मी त्यांची चेष्टा पण करायचो. कुसुमाग्रजांनी तुमच्यावर लिहिले कविता माहीत आहे का, गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली. त्यामुळे मला म्हणजे तुमच्यावरच लिहिलं. खरं हो हो हो. आता एकदा काय झालं, त्यांना एकवीस अपेक्षेची जाहिरात करायची होती टी व्हीवर, पहिली जाहिरात आहे नवनीतची. आणि मला म्हणाले की तू करायचं सगळं. हो म्हटलं मी कधीच जाहिरात लिहिली नाही आणि मी काहीच जिंगल लिहिलेलं नाही, काही नाही. आणि मग नंतर मी खूप लिहिल्या, त्या पहिलं लिहिल्या, म्हणजे घराला घरपण देणारी माणसं माझंच आहे, पण ते कळत नाही कोणी लिहिलंय ते इकडे. तर पुण्यावाले इतके मोठे आहेत की तिथे एका वखारीला नाव दिलं होतं, घराला सरपण देणारी माणसं, असं पण लिहिलं होतं त्यांनी. तर ती ही जी नवनीतची ॲडव्हर्टाईज, म्हटलं मी नाही, त्यांचा इतका विश्वास माझ्यावर, तूच करणार.
तूच करणार म्हणजे तूच करणार आणि शूटिंग पण तुम्हीच करायचं मला म्हणतो. आता मला अ की ब माहिती नाही शूटिंगमधलं ना, कॅमेरा माहिती, क्या मेरा क्या तेरा असं सगळं, तर काय करणार मी? पण म्हणाल ते लिहायचं. आणि मी आम्ही बसलो. हां, माझा संगीत म्हटलं संगीतकार माझा, मग कौशल इनामदारला घेऊन गेलो आणि माझा एक दिग्दर्शक मित्र आहे विजय जोशी म्हणून, त्याला घेऊन गेलो. तर ते काय म्हणाले माहीत आहे, आपली पुस्तकं सगळीकडे जातात, हां, सगळ्या महाराष्ट्रात जातात, तर सगळ्या महाराष्ट्रात जातात, त्यामुळे सगळ्या जिल्ह्याची नावं आली पाहिजे. जिंगलमध्ये म्हटलं सगळ्या जिल्ह्यांची नावं, दोन ओळीचं जिंगल असतं ना, हां, सगळ्या गावाची नावं कशी येतील? मग कौशलने माझा हात पकडला, ऐकून घे सगळं आधी म्हणून. मग मी ऐकून घेतलं, म्हटलं करूया, करतो. आणि काय झालं की म्हटलं आता करायचं काय आहे सगळं याचं. मग त्याने काय केलं, मी गाडीत परत येत असताना म्हणजे दादरवरनं ठाण्याला जात असताना मला ओळी सुचल्या. मला एक कळलं की आपल्याकडे छत्तीस सदतीस काय जिल्हे असतील, पण पाचच प्रांत आहेत, बरोबर? खानदेश, वऱ्हाड, पश्चिम महाराष्ट्र, हां, कोकण आणि मराठवाडा, एवढंच आहे. म्हणजे पाच नावं येऊ शकतात ना. हां, मग मी लिहिलं की म काय लिहिलं बरं,
नवनीत हाती आले हो.
हां, मराठवाडा असो विदर्भ कोकणची माती, मराठवाडा असो विदर्भ कोकणची माती, खानदेश वा मावळ प्रांती, मुले मुली गाती नवनीत आपल्या हाती, असं लिहिलं मी. आता याच्यावर चाल इतकी सुंदर दिली कौशलने, आणि कौशलने स्वतः गायले ते मस्त. आणि ते कसं आहे, तो कधी कधी ॲडव्हर्टाईज लागते, तुम्हाला आठवेल, मराठवाडा असो विदर्भ कोकणची माती, मराठवाडा असो विदर्भ कोकणची माती, खानदेश वा मावळ प्रांती, मुले मुली गाती, नवनीत मुच्या हाती, नवनीत मुच्या हाती. आणि पुढे ब्रीदवाक्य, नवनीत हाती आले हो, अवघड सोपे झाले हो. इतकं ते छान गेलं की नवनीत हाती आले आणि अवघड सोपं झालं. तर त्यामुळे प्र त्यांच्या प्रत्येक गाडीवर प्रत्येक जिल्ह्यात माझं वाक्य होतं, नवनीत हाती आले हो, अवघड सोपे झाले हो. म्हणजे असं असं पण मी अनेक जिल्ह्यात पोचलो आहे. बरं का, नवनीत हाती आले हो. आणि आता गंमत सांगतो, शूटिंगची इतकी सुंदर झाली गंमत की म्हटलं आता.